माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. झाल्याने तिन्ही सांजा लाविते मी दिवा, आशीर्वाद तुमचा द्या हो देवा, आशीर्वाद तुमचा द्या हो देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, आशीर्वाद हो तुमचा द्या हो देवा, आशीर्वाद तुमचा द्या हो देवा. तिन्ही सांजेला नको किरकिर, तिन्ही सांजेला नको किरकिर, शांत असावे सर्व घरदार, शांत असावे सारे घरदार. याच वेळेला लक्ष्मीचा येवा, याच वेळेला लक्ष्मीचा येवा, आशीर्वाद हो तुमचा द्या ना हो देवा, आशीर्वाद तुमचा द्या ना हो देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, आशीर्वाद तुमचा द्या ना हो देवा, आशीर्वाद तुमचा द्या ना हो देवा. तिन्ही सांजेला देवाजवळ जावे, तिन्ही सांजेला देवाजवळ जावे, मूक कंठाने हरिगुण गावे, मूक कंठाने हरिगुण गावे. आनंद होईल मग माधवाला, आनंद होईल मग माधवा, आशीर्वाद तुमचा द्या ना हो देवा, आशीर्वाद तुमचा द्या ना हो देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, आशीर्वाद तुमचा द्या ना हो देवा, आशीर्वाद तुमचा द्या ना हो देवा. तिन्ही सांजेला ग नरसिंह प्रगटला, तिन्ही सांजेला नरसिंह प्रगटला, हिरण्यकश्यपू वध त्याने केला, हिरण्यकश्यपू वध त्याने केला. प्रल्हाद बाळाला रक्षिले माधवा, प्रल्हाद बाळाला रक्षिले माधवा, आशीर्वाद तुमचा द्या ना हो देवा, आशीर्वाद तुमचा द्या ना हो देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, आशीर्वाद तुमचा द्या ना हो देवा, आशीर्वाद तुमचा द्या ना हो देवा. दिवा लावून हात जोडा, दिवा लावून हात हो जोडा, अखंड राव देवा सौभाग्याचा जोडा, अखंड हो राव देवा सौभाग्याचा जोडा. आयुष्याचा अंत सौभाग्याने व्हावा, आयुष्याचा अंत सौभाग्याने व्हावा, आशीर्वाद द्यावा देव तुम्ही, द्यावो तुम्ही देवा, आशीर्वाद द्या हो तुम्ही देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, आशीर्वाद तुम्ही द्या हो देवा, आशीर्वाद तुम्ही द्या हो देवा. दिव्याच्या ज्योतीने तुला ओवाळते, दिव्याच्या ज्योतीने तुला ओवाळीते, अखरच जागरण तुझ्या चरणी मागते, अखेरची जागा तुझ्या चरणी मागते. एवढे मागे ऐकून घ्यावं तुम्ही देवा, एवढे मागणे ऐकून घ्यावं तुम्ही देवा, आशीर्वाद तुमचा द्या हो देवा, आशीर्वाद तुमचा द्या हो देवा. झाल्या तिन्ही सांजा लाविते मी दिवा, आशीर्वाद तुमचा द्या हो देवा, आशीर्वाद तुमचा द्या हो देवा, आशीर्वाद तुमचा द्या हो देवा. धनाई माता की जय.